नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. ज्ञानज्योती तेवत्या ठेवा जिथे अज्ञान आहे, उजळू द्या अंधारलेली वाटही वैरीण आहे. आज आपण आलेलो आहोत फिल्म सिटीमध्ये Mi Savitribai Jotirao Phule या मालिकेच्या निमित्ताने आणि सावित्री आई अर्थात सावित्रीबाईंची भूमिका करणाऱ्या मधुराणी गोखले माझ्यासोबत आहेत. नमस्कार मधुराणी.
हाय गणेश, कसा आहेस तू?
खूप छान वाटतंय आज आपण या वेगळ्या माध्यमातून बोलतोय.
वा.
एवढी मोठी भूमिका आणि स्टार प्रवाहासारखं चॅनल, आत्ता या क्षणाला काय भावना आहेत?
<chuckles> अर्थात जबाबदारी आहे, आव्हान आहे, हुरहुर आहे, एक्साइटमेंट आहे, सगळंच आहे. पण मोठी टीम आहे आणि अभ्यासू मंडळी आहेत, त्यामुळे हे सगळं छान होईल याची खात्री आहे.
हो, नक्कीच. मुळात सावित्रीबाईंचं जे कार्य आहे ते अतिशय महान आहे, म्हणजे त्याच्याबद्दल बोलायला शब्दच अपुरे आहेत. आणि ज्या वेळेला आई कुठे काय करते नंतर ते सुद्धा स्टार प्रवाहावरची मालिका आणि त्यानंतर एवढी मोठी भूमिका जेव्हा तुझ्याकडे आली त्यावेळेला तू काय विचार केलास?
अर्थातच टेन्शन आलं आधी.
हं.
आधी विचार करावा आपल्याला झेपेल का, पेलेल का, हे सगळंच वाटलं. पण सतीश राजवाडे, स्टार प्रवाहाचे हेड, यांच्या विजनवरती माझा पूर्ण विश्वास आहे.
हो.
मी त्याला एवढंच म्हटलं की बाबा तुला वाटतंय ना मी करू शकेन, तेव्हा तो म्हणाला हो अर्थात.
हं.
तेव्हा प्रश्न मिटला होता माझ्यासाठी.
बरोबर.
<laughs>
आणि मुळात तुझा जो अभ्यास आहे भूमिकांच्या बाबतीतला तो आम्ही बघितलेला आहेच आणि अतिशय उत्तम काव्यसुद्धा तू सादर केलेलं होतंस आणि त्याला सुद्धा खूप प्रतिसाद मिळाला. आज सगळ्या लोकांच्या समोर इथे या मालिकेचा पहिला भाग आपण बघणार आहोत. नवीन वर्षाच्या निमित्ताने 2026च्या निमित्ताने काही वेगळा संकल्प केलायस का?
नाही नाही, काही वेगळा संकल्प नाही. सुरुवातच इतकी दणक्यात होणार आहे की एवढी मोठी मालिका, महामालिका सुरू होणार आहे स्टार प्रवाहावर, महाराष्ट्राच्या नंबर 1 चॅनलवरती.
हं.
आणि त्याहीपेक्षा हा विषय मांडणं गरजेचं आहे आणि हा लोकांसमोर येणं गरजेचं आहे.
हं.
असं असताना त्याचा आपण एक भाग आहोत.
हं.
ही अभिमानाची पण गोष्ट वाटते आणि आव्हानाची पण. त्यामुळे सुरुवात छान होणार आहे आणि वर्षही छानच जाईल, खात्री आहे.
खरंय. नक्कीच, नक्कीच. आणि मुळात अमोल कोल्हे आणि तू असे एकत्र काम करतायत, महात्मा फुले यांची भूमिका ते करतायत. अमोल कोल्हेंविषयी पण सांग.
अमोल हा अत्यंत व्हर्सटाईल आणि डायनॅमिक मनुष्य आहे. म्हणजे तो डॉक्टर आहे, खासदार आहे, तो याचा निर्माता आहे, लेखक आहे, गाढा अभ्यास आहे त्याचा.
हं.
पण तरीही मला त्याच्याविषयी एवढंच की बाबा जेव्हा तो ॲक्टर म्हणून सेटवर येतो तेव्हा तो पूर्ण तिथे असतो. त्याच्या अंगावर कुठले अंगरखे नसतात किंवा कुठलं बॅगेज घेऊन येत नाही त्याच्या बाकीच्या कुठल्याही क्षेत्राचं.
हं.
आणि मला असं वाटतं he is a male feminist, which is a great thing.
हं. खरंय, खरंय.
<laughs>
आणि या आपल्या छोट्याशा गप्पांची सांगता एखाद्या छोट्याशा कवितेने चार ओळींनी व्हावी अशी नम्र विनंती करतो.
मला गुरुच्या दोन ओळी ऐकवाव्या अशा वाटतात की
हं.
जाणवाया दुर्बलांच्या दुःख आणि वेदना, तेव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना, हे मागणं मला या वेळेला मागावंसं वाटतं.
नक्कीच. आणि आपल्या प्रेक्षकांना पण सांग की या मालिकेला उत्तम प्रतिसाद द्या.
येस. 5 जानेवारी 2026ला Mi Savitribai Jotirao Phule ही मालिका येते स्टार प्रवाहावर संध्याकाळी 7:30 वाजता. नक्की नक्की बघा.
नक्कीच.
धन्यवाद.
आणि आज आपली ही धावती भेट झालेली आहे इथे. पुन्हा नवीन वर्षात सेटवरती पुन्हा एकदा येऊ आणि डिटेल गप्पा नक्कीच.